पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून भारतातून अमेरिकेला पाठवल्या जाणाऱ्या बहुतांश डाक सेवा या तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्याचा तातडीचा निर्णय भारत सरकारने घेतलाय. एकोणतीस ऑगस्टपासून लागू होणाऱ्या अमेरिकेच्या नवीन कस्टम नियमांमुळे भारताने हे पाऊल उचललंय. पण अमेरिकेने भारतावर लादलेला हा नवीन कस्टम नियम आहे तरी काय, त्यानुसार किती शुल्क अमेरिका यापुढे आकारणार आहे, तेच जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत पहा. तर अमेरिकेच्या प्रशासनाने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक कार्यकारी आदेश जारी केला. त्यानुसार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आठशे डॉलर पर्यंतच्या वस्तूंच्या किमतींवरील शुल्कमुक्त सवलत रद्द करण्यात आली आहे. याचा अर्थ की एकोणतीस ऑगस्टपासून अमेरिकेत जाणाऱ्या सगळ्या आंतरराष्ट्रीय डाक वस्तूंवर त्यांची किंमत काहीही असली तरी कस्टम शुल्क लागू होणार आहे. फक्त शंभर डॉलर पर्यंतच्या भेटवस्तूंना यातून सूट दिली गेली आहे. या नवीन नियमांनुसार पोस्टल शिपमेंटवर शुल्क गोळा करण्याची जबाबदारी वाहतूक कंपन्या किंवा युएस कस्टम आणि बॉर्डर प्रोटेक्शनने मंजूर केलेल्या इतर पात्र पक्षांवर असेल. पण या प्रक्रियेबद्दलही पुरेशी स्पष्टता आणि तांत्रिक तयारी नसल्यामुळे भारतातून अमेरिकेला जाणाऱ्या एअर कॅरियर्सने पंचवीस ऑगस्ट नंतर पोस्टल कन्साइनमेंट स्वीकारण्यास आता नकार दिलाय. याच ऑपरेशन आणि टेक्निकल अडचणींमुळे भारत सरकारने तात्पुरत्या स्वरूपात डाक सेवा थांबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे फक्त पत्र, कागदपत्रे आणि शंभर डॉलर पर्यंतच्या भेटवस्तूंची सेवा आता सुरू राहील. मात्र अमेरिकेतल्या आपल्या नातेवाईकांसाठी भारतातून तुम्ही काही भेटवस्तू पाठवत असाल तर त्यावरील किमतींच्या भेटवस्तूसाठी सध्या तरी जास्तच पैसे मोजावे लागतील.